हॅलो एव्हरीवन, जसं महाराष्ट्रात मुंबईमध्ये मरीन ड्राईव्ह आहे तसं केरळमध्ये कोचीमध्ये पण मरीन ड्राईव्ह आहे आणि आज आम्ही ते पाहायला जाणार होतो. आणि असं काय आम्ही रेडी झालो, पटापट रेडी झालो आणि गेलो. आणि खूप भूक लागलेली, खूप जास्तच भूक लागलेली, म्हणून रहिमानिया रेस्टॉरंटमध्ये गेलो. आणि इथं चिकन दम बिर्याणी मिळते, खूप छान मिळते आणि गरम गरम असते. आणि त्यासोबत होतं केरला पापड, खजूरची चटणी आणि रायता. आणि खूप भुकेच्या तवाला मिळालं तर एक नंबर काम होतं. आणि आम्हाला खूप जास्त भूक लागलेली म्हणून आम्ही ते खाल्लं पटापट आणि ओजस पण खातो. आणि इथं आलं मरीन ड्राईव्हवरती आणि आज काय आम्ही रेडी झालतो, तयार झालतो. आणि इथला आम्ही लाईव्ह व्हिडिओ टाकला आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. 3 वाजता टायमिंग सांगलेलं, परंतु आम्ही लवकरच आलतो आणि तो व्हिडिओ टाकला आहे, एक वेळ नक्की जाऊन पहा. आणि इथं ओजस्वी आणि माझं चालू होतं मस्ती, ते चालू होतं आईस्क्रीम मला पण खायचं, ती काय मला खाऊच देत नव्हती, वडत होती, मला खाऊच देत नव्हती काय. आणि खाली खाली असं वडत होती, चाटत होती काय आईस्क्रीमचं असेल ते. आणि इथं आम्ही बोटमध्ये चढलो आणि तिकीट काढून असं एक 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 ती पाठवाल ते वरती. आणि असं काय होतं वरती बसायला चेअर वगैरे ते. आणि खूप मस्त आहे बोट. आम्ही 3 वेळा तरी येऊन गेलतो इथं आणि हा आमचा तिसरा चौथा टाईम असेल. आणि या समुद्राला म्हणतात वेंबनार लेक. आणि ओजस्वी आणि माझं चालू होतं असं मस्ती करायला. आणि ओजस आणि ओजसचं पप्पा तिकडं होतं. आणि इथं आमचं फोटो व्हिडिओ चालू होतं. आणि इथं लग्न सराईचं पण चालू होतं पलीकडे, असा हॉल होता आणि तिथं चालू होतं लग्न सराईचं ते. आणि इथंच पलीकडं 5 स्टार हॉटेल पण आहे, ते पण त्यांनी दाखवलं. आणि गाणे वगैरे लागतात बोटमध्ये, खूप एन्जॉय केला. 1-1.5 तास फिरवतात ते. आणि तिकीट पण फार जास्त महाग नाही, आपल्याला परवडेल असं आहे. आणि असं काय आम्ही तिथून खूप जास्त गर्दी होती बोटमध्ये, सर्व एन्जॉय केला. आणि त्यानंतर आम्ही आलो आणि खूपच मस्ती केली, धमाल केली आणि संडे बेस्ट गेला आमचा. आणि ओजस्वी त्यांनी पण एन्जॉय केली. Okay, bye.